नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. जनतेचा जयघोष. हिवरखेड पूर्णा ग्रामस्थांचा संतोष भाऊ दराडे यांना ठाम पाठिंबा, विकासाचा नवा संकल्प. किनगाव राजा, तालुका मेहकर. काल दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजी आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर किनगाव राजा सर्कलमध्ये राजकीय समीकरणांना वेग येत असताना हिवरखेड पूर्णा येथे झालेल्या नियोजित बैठकीत संतोष भाऊ दराडे यांच्या समर्थनार्थ जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. या बैठकीचे आयोजन स्वतः संतोष भाऊ दराडे यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. ग्रामपातळीवर सर्व समाजघटकांतील नागरिक, शेतकरी, महिला व युवक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. याप्रसंगी उपस्थितांनी "संतोष भाऊ आमच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत" असा जयघोष करत एकदिलाने त्यांना पाठिंबा जाहीर केला. बैठकीत बोलताना संतोष भाऊ दराडे म्हणाले, "माझ्या कार्याची दखल घेऊन तुम्ही दाखवलेला हा विश्वास माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा सन्मान आहे. जिल्हा परिषद सर्कलमधील प्रत्येक गावात जाऊन लोकांच्या समस्या जाणून घेईन आणि विकासाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी झटेन." दराडे यांनी हिवरखेड पूर्णा ग्रामस्थांचे तसेच सर्व समाजघटकांचे मनःपूर्वक आभार मानले आणि पुढील काळात प्रामाणिकपणे जनतेच्या सेवेसाठी तत्पर राहण्याचा संकल्प व्यक्त केला. बैठकीत स्थानिक कार्यकर्ते, युवकवर्ग, ग्रामपंचायत सदस्य आणि विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून आगामी निवडणुकीसाठी दराडे यांच्या प्रचाराची प्रभावी सुरुवात या बैठकीतून झाली आहे.